नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. सोमवारपासून या ठिकाणी जो काही 75% पीक विम्याची रक्कम आहे ती थेट तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे, असे आदेश या ठिकाणी आलेले आहेत. त्याबाबत महत्त्वाची माहिती देखील या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी दिलेली आहे. सविस्तर बातमी नेमकी काय आहे ती जाणून घेऊया आणि कोणत्या जिल्ह्यांना या ठिकाणी लाभ होणार आहे ते जिल्हे देखील आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकरी बांधवांना 25% अग्रिम मिळाला, पण काही शेतकरी बांधवांना या ठिकाणी अग्रिम मिळालेला नाही आहे. त्या शेतकऱ्यांना डायरेक्टली 100% जो काही पीक विमा आहे तो तुमच्या खात्यावरती जमा करण्यात येणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम भेटलेले आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट या ठिकाणी 75% पीक विमा या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना 75% पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. सोमवारपासून जो काही 75% पीक विमा आहे थेट तुमच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. याविषयी तुमचं मत आम्हाला खाली नक्की कमेंट करा. हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.